गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला होता. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना माळशिरस नंतर दुसऱ्या क्रमांकाचे 53,000 इतके मताधिक्य माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या गावामधून मिळालं होतं. त्यामुळेच आता आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाचे 6 वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व केलेले आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधकांचा आत्मविश्वास वाढला आहे. या मतदारसंघातून 2014 नंतर पुन्हा एकदा विठ्ठल परिवारातील विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या रूपाने उमेदवार मैदानात उतरणार असल्याचं स्पष्ट झालंय. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शिवतेजसिंह मोहिते पाटील, संजय पाटील घाटणेकर, शिवाजी कांबळे, नितीन कापसे आदी इच्छुकांची नावे चर्चेत आहेत. याचवेळी विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे मैदानात उतरणार की त्यांचे पुत्र निवडणुकीच्या मैदानात उतरणार याची मोठी उत्सुकता या मतदारसंघातील आमदार शिंदे समर्थकांना लागून राहिली आहे. तर आमदार बबनदादा शिंदे अथवा त्यांचे पुत्र व जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी घेणार की अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार याबाबतही समर्थकांमध्ये मोठी उत्सुकता आहे. तर रणजितसिंह शिंदे हे अपक्ष उमेदवार म्हणून आगामी विधानसभा निवडणूक लढवतील असंही त्यांचे समर्थक खाजगीत व्यक्त करताना दिसून येत आहेत. तर आगामी विधानसभा निवडणुकीत दादा नाही तर रणजित भैयाच उमेदवार असतील असंही ठामपणे म्हटलं जात आहे. माढा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून नक्की कुणाला उमेदवारी मिळेल याबाबतचा निर्णय बारामती आणि अकलूज यांच्यामधील सहमतीनं होईल असंही म्हटलं जात असतानाच दुसरीकडे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी टेंभुर्णीच्या कुस्ती मैदानातून विधानसभेचे दंड थोपाटले आहेत. माढा विधानसभा मतदारसंघात त्यांच्या समर्थकांकडून विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिजित पाटील यांच्या उमेदवारीचे संकेत दिले जात आहेत. तर दुसरीकडे माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे मात्र शांतपणे मतदारसंघात गावभेट दौरे करीत संवाद साधत आहेत. विविध गावच्या ग्रामस्थांच्या भावना जाणून घेताना दिसून येत आहेत. लोकसभा निवडणुकीत वेगळे मुद्दे होते. विधानसभा निवडणुकीत आम्ही दादा उमेदवार असो अथवा भैया, आम्ही पाठीशी राहू अशी ग्वाही त्यांचे समर्थक देताना दिसून येत आहेत. तर विधानसभा निवडणुकीत रणजितसिंह शिंदे यांच्या उमेदवारीबाबत समर्थकांचा आग्रह असेल तर त्यानुसार निर्णय घेण्यात येईल अशी भूमिका आमदार बबनदादा शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीवेळीच स्पष्ट केली आहे.
सूचक संदेश द्याल का तुम्ही या बैठकीच्या माध्यमातून?
विधानसभेच्या दृष्टीने.
भविष्यकाळामध्ये आमच्या माढा तालुका, पंढरपूर तालुका आणि माळशिरस तालुका इथल्या जर जनतेची इच्छा असेल तर निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये रणजितभाईला आम्ही उभा करणार आहोत.